देवगड शहरात व्यवसाय किंवा ऑफिस सुरू करण्यासाठी गाळे शोधताय तर पुष्पांजली बंगला येथे आजच संपर्क साधा. तुमच्या बजेटनुसार मिळवा भाड्याने रूम. 8 रूम उपलब्ध. प्रत्येक रूम 400 चौरस फूट. 24 तास पाणी उपलब्ध. टॉयलेट बाथरूमसह पार्किंगची सुविधा. देवगड मेन रोड, राष्ट्रवादी काँग्रेस माननीय नंदकुमार घाटे यांच्या कार्यालय शेजारी पुष्पांजली बंगला. 8 रूम भाड्याने देणे आहे. आजच संपर्क साधा. संपर्क क्रमांक 9930141434, 9821287143. करूया तयारी गणपती बाप्पाच्या आगमनाची. आकर्षक रंगसंगती मुंबईच्या दरात आपल्या तळे बाजारात. तळे बाजार येथील एकमेव विश्वसनीय ठिकाण. योग्य दर, दर्जेदार साऊंड क्वालिटी. एक वेळ अवश्य भेट द्या. Shriram stationery and general store, proprietor Pravin Nandkishor Parkar, Tale Bazar, taluka Devgad, जिल्हा सिंधुदुर्ग. संपर्क 9421146282, 8888146282.
सिंधुदुर्ग जिल्हा पर्यटनासाठी प्रसिद्ध मानला जातो. एकीकडे सागरी किनारपट्टी तर दुसरीकडे धबधब्यांचा वर्षाव, अशा नैसर्गिक सौंदर्याने नटलेला सिंधुदुर्ग जिल्हा आज प्रसिद्ध मानला जातो. दोडामार्ग तालुक्यामध्ये अनेक धबधबे प्रसिद्ध आहेत, ते म्हणजे मांगेली धबधबा, कुंभवडे येथील बाबा धबधबा, सासोली येथील भिके कोनाळ रोडला असलेला वाघबीळ नावाचा धबधबा आहे. आणि हा वाघबीळ नावाच्या धबधब्याला वाघबीळ हे नाव का पडलं हे अद्याप माहीत नाही आहे. तिथे एक बीळ आहे आणि असं म्हटलं जातं की तिथे वाघ येऊन राहायचा म्हणून त्याला वाघबीळ असं म्हटलं जातं. खरं अतिशय नैसर्गिक सौंदर्य कुठेतरी फुलवताना दिसतोय. दोडामार्ग तालुक्याच्या नैसर्गिक सौंदर्यामध्ये कुठेतरी भर टाकताना दिसतोय आणि असाच धबधब्याची आम्ही आज भेट घेतलेली आहे. चारही बाजूने डोंगरराई आहे आणि अंतर्गत म्हणजे आतमध्ये हा धबधबा आहे चारही बाजूने. म्हणजे तुम्ही जर या धबधब्याला भेट दिली असाल तर धबधब्याकडे गेलेला माणूस तुम्हाला सहसा कळणार नाही की ती इकडे धबधबा आहे. बाहेर रस्त्यावर आपण पाहू शकता, मी बाहेर रस्त्यावर आहे, कोणत्याही प्रकारचा आवाज येत नाही आहे. परंतु ह्याच्या माझ्या मागे जो रस्ता गेलेला आहे हा थेट धबधब्याच्या म्हणजे वाघबीळ धबधब्याच्या तिथेच पोहोचतो, मात्र धबधब्याचा आवाज येत नाही. अतिशय शांत देवराईसारखा परिसर असलेल्या जागेत हा धबधबा आहे आणि हा धबधबा कुठेतरी दोडामार्गच्या सौंदर्यात भर टाकताना दिसतोय. दोडामार्ग तालुक्यामध्ये असं नवीन नवीन धबधबे आहेत जे अद्याप प्रसिद्ध नाही आहेत, परंतु ह्याच्याही पलीकडे सासोली येथील भिके कोनाळ रोडला असलेला वाघबीळ नावाचा धबधबा आहे. जागेत हा धबधबा आहे आणि हा धबधबा कुठेतरी दोडामार्गच्या सौंदर्यात भर टाकताना दिसतोय. कॅमेरामॅनसह मी प्रशांत गवस, दोडामार्ग, समर्थ.
समर्थ न्यूज चॅनेल यूट्यूबवर सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.